देवळाली प्रवरा नगर परिषदेने पाणीपट्टीत मोठी वाढ जाहीर केल्याने शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आतापर्यंत अठराशे रुपये असलेली वार्षिक पाणीपट्टी थेट तीन हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्याने सर्वसामान्यांवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार असल्याची खंत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक संतोष चोळके यांनी व्यक्त केली आहे. काल देवळाली प्रवरा नगर परिषदेची सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेत वार्षिक पाणीपट्टी तीन हजार रुपये करण्यात आली. नगर परिषदेच्या या निर्णयामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत असून अनेकांनी ही वाढ अन्यायकारक असल्याची भावना व्यक्त केली आहे. विशेषतः मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांवर याचा मोठा परिणाम होणार असल्याचे त्यांनी सांगितले जात आहे. दरम्यान या वाढीव पाणीपट्टी विरोधात नगरसेवक संतोष चोळके यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. नागरिकांवर अन्याय करणारा हा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अन्यथा लवकरच नागरिकांच्या सहभागातून आंदोलन छेडले जाईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
काल देवळाली प्रवरा नगर परिषदेचं जी सर्वसाधारण सभा झाली, त्या सभेमध्ये चाळीस पंचेचाळीस विषय होते. त्या विषयांमध्ये दोन ते तीन विषय भरपूर गाजले. ते देवळाली प्रवराच्या नागरिकांच्या विरोधात ठराव झाले असं नागरिकांचं म्हणणं आलं. त्याच्यामध्ये सर्व नगरसेवक ट्रोल झाले. त्याच्यामध्ये नागरिकांनी मलाही सोडलं नाही. परंतु मी ह्या ठरावांच्या विरोधात आहे. जे प्रशासकीय पावत्या होत्या त्याच्यामध्येही वाढ करण्यात आली. जे नागरिकांकडून इथं प्रशासकीय जे कामकाजाच्या पावत्या असतात त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली. पाणीपट्टी, या पाणीपट्टीमध्ये भरपूर प्रमाणात म्हणजे डायरेक्ट तीन हजार रुपये पाणीपट्टी वार्षिक करण्यात आली. त्यालाही मी आम्ही आणि विरोधी नगरसेवकांनी विरोध केला. त्याच्यामध्ये मी आणि नगरसेवकांनी सांगितलेला हा पर्याय का तुम्ही टप्प्याटप्प्याने पाणीपट्टी वाढवा, यावेळेस तुम्ही वीस टक्के पाणी पाणीपट्टी वाढू शकता, म्हणजे अठराशेचे साडे एकवीसशे रुपये पाणीपट्टी होऊ शकते. परंतु नगराध्यक्षांचे संख्याबळ जादा असल्या कारणानं, सत्ताधारी असल्या कारणानं त्यांनी त्यांच्या शब्दात सांगून टाकलं का तीन हजार तर तीन हजार करून टाका. मग ती ती पावती चार हजारवरून तीन हजार वार्षिक पाणीपट्टी झालेली आहे. परंतु मी या व्हिडिओच्या माध्यमातून या शहरवासियांना आणि या सत्ताधारी गटाला सांगू इच्छितो की मी आता या सर्व आठ नगर परिषदांच्या पाणीपट्ट्या मागवलेल्या आहेत. त्यामध्ये श्रीरामपूर बावीसशे रुपये, शिर्डी दोन हजार रुपये, नेवासा अठराशे रुपये, राहुरी सोळाशे पन्नास रुपये, त्याच्यानंतर अकोले सोळाशे रुपये, संगमनेर शहर असल्या कारणानं सव्वीसशे रुपये. तर कुठलीही पावती या जिल्ह्यातल्या नगर परिषदांची अडीच हजाराच्या वरती नाही आणि मग आपल्याच लोकांवर हा कर लादण्याचं नगराध्यक्षांचं कारण काय? तर ह्या ठरावाला मी स्वतः विरोध केलेला आहे आणि नागरिकांना याच्या विरोधात आवाज उठवावा लागेल. आणि आपण जी पाणीपट्टी घरपट्टी भरतोय तर ते आपलं शहर धड शहरही नाही, धड ग्रामपंचायतही नाही, त्यामुळं सर्वजण आम्हाला सहकार्य करतील. आंदोलन ज्यावेळेस करायची वेळ येईल त्यावेळेस नागरिकांना कळवण्यात येईल, त्यावेळेस सर्व गावकऱ्यांनी एकजुटीनं या नगर परिषदेच्या विरोधात आपल्याला आंदोलन करावं लागेल. हा ठराव कसा रद्द होईल याच्याकरता मी उद्या यांना निवेदन देणार आहे. कलेक्टरांनाही हा ठराव रद्द होण्याकरता निवेदन देणार आहे. तर सर्व नागरिकांनी एकत्र येऊन या ठरावाला विरोध करू असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि या गावामध्ये या सत्ताधाऱ्यांना मी सांगू इच्छितो का हे गाव ग्रामीण लोक राहतात, इथं शेतकरी राहतात, गोरगरीब राहतात, आदिवासी, बौद्ध, मातंग या सर्वांना ही पाणीपट्टी भरणं परवडणार नाही. त्यामुळे यांनी वेळीच विचार करावा. प्रोसिडिंगवर येण्याच्या आधीच यांनी याच्यामध्ये सुधारणा करून इतर नगर परिषदांचा आढावा घेऊन त्यांना लागत असेल तर मी ह्या पावत्या देऊ शकतो, त्यांनी त्याचा विचार करून ही पाणीपट्टी त्वरित मागे घ्यावी व जे प्रशासकीय रेट वाढवलेले आहेत पावत्यांचे तेही कमी करावे, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो.